नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अक्षय तृतीयेसाठी आमरस आणि पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक अगदी कमीत कमी वेळेमध्ये कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपल्याकडे अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे आपण पुरणपोळीचं नैवेद्य तर बनवतोच, पण त्यासोबत आपल्याकडे आमरस बनवण्याची परंपरा आहे आणि याच दिवसापासून सर्वजण आमरस आणि पोळी खाण्याला सुरुवात करतात. तर आपण झटपट असा आमरस पो पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवायचा तेही पाहणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी पुरण न वाटता सुद्धा मौसूद पुरणपोळ्या कशा बनवायच्या, अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये झटपट अशा पुरणपोळ्या कशा बनवायच्या हे दाखवलेलं आहे. आणि त्याचसोबत घट्टसर असा आमरसही कसा बनवायचा ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत की ज्यामुळे स्वयंपाक झटपट होतोच, पण तो इतका चवदार आणि चविष्ट होतो की सर्वजण तुमचे तारीफ करत राहतील. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. या ठिकाणी मी चार लोकांसाठी पुरेसं पडेल अशा प्रकारे पुरण बनवणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी वाटीच्या मेजरमेंटनी दोन वाट्या एवढे चणा डाळ घेतलेली आहे. तर ही वाटी आपली नेहमीची जी आमटीची वाटी असते तीच आहे. तर त्या वाटीने दोन वाट्या एवढी डाळ घ्यायची आहे. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून याला दोन तासासाठी तरी भिजत ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही भिजत ठेवा, वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट शिजवून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण कुकरमध्ये डाळ शिजवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये डाळ घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, हळदीमुळे पुरणाला रंग सुंदर येतो. त्यासोबत चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला एक टेबलस्पून एवढं तेलसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. जेव्हा आपण पुरण शिजवतो त्यावेळी तेल घातलं तर पुरण हे कुकरमधून ओतू जात नाही, म्हणजेच डाळ छान मऊसूद शिजली जाते परंतु ती कुकरमधून बाहेर येत नाही, त्यासाठी आपण तेल घातलेलं आहे. आता पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊया. तर दुसऱ्या कुकरमध्ये आपण डाळ भात करून घेणार आहोत. तर तुरीची डाळ आपण एक वाटी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची. पुरेसं पाणी घालून आपण कुकरच्या तळामध्ये तो डबा ठेवलेला आहे आणि वरती आपण तांदूळ धुवून ठेवलेले आहे, त्यामध्ये सुद्धा पुरेसं पाणी घालून चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आपण नेहमीचा जसा डाळ भाताचा कुकर करतो त्याप्रमाणे हा कुकर आपण आता करून घेणार आहोत. म्हणजे एकीकडे पुरणाची डाळ शिजत आहे आणि दुसरीकडे आपण डाळ भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे. जर अशा सिक्वेन्सनी आपण स्वयंपाक केला तर आपला स्वयंपाक हा झटपट होतो. आता आपले दोन्ही कुकर होत आहेत तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण दोन कप एवढी कणिक घ्यायची आहे आणि आपल्याला ही चाळून घ्यायची आहे. तर आपल्याला मौसूद अशा पुरणपोळ्या होण्यासाठी आपल्याला याच्यातला कोंडा पूर्णपणे काढून टाकायचा आहे आणि जाडसर पीठसुद्धा घ्यायचं नाही. आता हे या पिठामध्ये आपल्याला पाव कप एवढा मैदा घालायचा आहे. मैदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल. आता यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा एवढी हळद घालायची आहे. त्याचसोबत आपण दोन टेबलस्पून एवढं साधं कच्चं तेल यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण हळद आणि मीठ पिठाला लावून घेऊया आणि त्यानंतर आपण थोडं थोडं करून पाणी घालून आपण ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. कणिक आपल्याला अशी मऊसूद मळून घ्यायची आहे, म्हणजे जशी आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी कणिक मळून घ्यायची आहे, पण चपातीपेक्षा थोडीशी मऊसूद अशी आपण मळून घेणार आहोत. तर या ठिकाणी थोडं थोडं करून पाणी घालत आहे, एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर कणिक आपली पातळ होऊ शकते. तर एवढी कणिक मळण्यासाठी आपल्याला साधारणपणे एक ते सव्वा कप एवढं पाणी लागू शकतं. तर या ठिकाणी मी एक कप एवढं पाणी वापरलेलं आहे आणि आणखी दोन ते तीन टेबलस्पून एवढं पाणी घालून परत ही कणिक व्यवस्थित एकसारखी करून घेत आहे. तर या पद्धतीनं आपण संपूर्ण कणकीचा गोळा आता मळून घेतलेला आहे आणि याला आपण आता अशा प्रकारे चुरून घेणार आहोत. कणिक जेवढी आपण छान चुरून घेऊ तेवढ्याच आपल्या पोळ्या मऊ लुसलुशीत आणि नाजूक होतात. त्यासाठी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी लावत आपण ही कणिक व्यवस्थित चुरून घ्यायची आहे. काही ठिकाणी अशी चुरण्याऐवजी कणिक आपटलीही जाते. आपटल्यानंतर सुद्धा याच्यामध्ये छान असा मौसूदपणा येतो आणि आपल्या पोळ्या एकदम नाजूक आणि मऊ लुसलुशीत होतात. त्यासाठी ही स्टेप अजिबात सुद्धा स्किप करायची नाही. आता छान आपला कणकीचा गोळा तयार झालेला आहे. तर झाकून ठेवूया आणि आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. आता कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण आमरस करून घेऊया. आमरसासाठी मी या ठिकाणी पाच हापूस आंबे घेतलेले आहेत. थंड पाण्यामध्ये घालून ठेवायचे, कारण रस बनवण्यापूर्वी याला घाण लागलेली असेल तर ती निघून जाते आणि आंबेसुद्धा लगेच थंड होतात. तर आता आंब्यांची साल काढून घेऊया आणि आपण संपूर्ण पल्प एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आमरस केला तर आमरस पटकन होतो, वेळ लागत नाही आणि आमरस चवीला सुद्धा खूप सुंदर होतो. तर या पद्धतीनं आपण संपूर्ण आंब्यांची साल काढून घ्यायची आहे. साल आणि कोय आपण एका भांड्यामध्ये साठवायची आहे. आपण यानंतर जेव्हा संपूर्ण पल्प काढून घेतो त्यानंतर आपण साल आणि कोयसुद्धा दुधामध्ये धुवून घेऊ शकतो. तर ज्यांना दुधामध्ये आमरस आवडतो त्यांनी दुधामध्ये बनवला तरी चालेल. काही ठिकाणी पाण्यामध्ये आमरस बनवला जातो, तर पाण्यामध्ये सुद्धा बनवण्याची पद्धत आहे. दोन्ही प्रकारे आमरस बनवला तरी आमरस खूप चवीला छान होतो. तर या ठिकाणी मी संपूर्ण असा आंब्यांचा पल्प या ठिकाणी काढून घेत आहे.
आंब्यांचा पल्प काढल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. त्यासाठी आपण संपूर्ण पल्प हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. त्याचसोबत अर्धा कप एवढं दूध याच्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं करून दूध घालायचं, दूध एकदम घालायचं नाही. आपल्याला जी जेवढा घट्टसर असा आमरस ठेवायचा आहे त्याप्रमाणे आपण दूध ॲड करू शकतो. तर या ठिकाणी पल्स मोडवरती मी एकदा आमरस फिरवून घेतलेला आहे. तर पहा किती छान असा दाटसर आपला आमरस तयार झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आणि या ठिकाणी मी कोय आणि सालीसुद्धा दुधामध्ये चुरून यामध्ये घातलेल्या आहेत. आता यामध्ये चवीसाठी छान असा आपण वेलची पूड घालूया. तर एक टेबलस्पून वेलची पूड आणि अगदी अर्धा चमचा एवढं मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. तर हा आमरस आपला तयार आहे आणि आपल्याला आमरस थंडच सर्व करायचा असतो, त्यामुळे हा आमरस तयार झाल्यानंतर आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता आपली डाळ कितपत शिजलेली आहे ते पाहूया. तर सहा ते सात शिट्ट्या करून घेतल्यानंतर आपण डाळ इतकी मौसूद शिजवलेली आहे की डाळीला हात लावताच ती लगेचच फुटत आहे. तर अशा प्रकारची डाळ आपण शिजवून घ्यायची, म्हणजे आपल्याला पुरण वाटावं लागत नाही. तर या ठिकाणी डाळ आपण चाळणीवर काढून घ्यायची आणि याच्यातलं संपूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. तर डाळीचं पाणी साठवण्यासाठी मी खालच्या बाजूला एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावर चाळण ठेवून त्यावर आपण शिजलेली डाळ ओतून घ्यायची आहे. आता डाळीतलं जे पाणी खाली साठलेलं असतं हेच डाळीतलं पाणी आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. तर त्यासाठी आपण डाळ बाजूला ठेवून घेऊया. संपूर्ण डाळीतलं पाणी काढून घेतल्यानंतर हे जे आपल्याला डाळीचं पाणी मिळतं याला येळवणी म्हटलं जातं, तर तेच आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला आमटीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी मी दोन मोठ्या आकाराचे कांदे हे उभे कट करून घेतलेले आहेत, म्हणजेच याला चिरा देऊन घेतलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण भरितासाठी वांगं भाजतो त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी कांदे भाजून घेणार आहोत. तर यावेळी आपण आमटी बनवताना या प्रकारे कांदा हा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे गावाकडे अशा प्रकारचा कांदा हा चुलीमध्ये भाजला जातो आणि यामुळे आमटीला एक खमंग अशी चव येते. तर या ठिकाणी चूल नसल्यामुळे मी हा कांदा गॅसवरतीच भाजत आहे. आता कांद्यासोबत आपण खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन कांदे आणि आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण आता मसाला वाटून घ्यायचा आहे. तर कांदा खोबरं थंड झालंय, आपण काढून घेऊया. आणि आता आपण विळीवरती ह्याला कट करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला मसाला हा मिक्सरमध्ये वाटायचा आहे. त्यासाठी आपण याच्या फोडी करून घेऊया. कांदा छान भाजला गेलेला आहे, वरचा टरफल काढून टाकायचं जास्त काळं झालं असेल तर, आणि आतला मौसूद असा पडलेला कांदा आपण कट करून घ्यायचा आहे.
आता त्यासोबत आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा या ठिकाणी आपण बारीक कट करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटण्यासाठी आपल्याला हे सोपं जातं. या ठिकाणी मी ओलं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता कांदा आणि खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला पाच ते सहा मोठ्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, त्यासोबत अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीरही आपण याच्यामध्ये घालायची आहे. आता आपण हे संपूर्ण साहित्य वाटून घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी आपण यामध्ये दोन टेबलस्पून एवढे धणे आणि तीन ते चार लवंगा तव्यामध्ये भाजून घेतलेल्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाल्यामध्ये या प्रकारे आपण धणे आणि लवंगा मिक्स केल्यानंतर याची टेस्ट खूप खमंग येते आणि आमटीला टेस्ट खूप सुंदर येते. तर या ठिकाणी पहा आपला मसाला वाटून झालेला आहे. थोडंसं पाणी घालून मी याला वाटलेलं आहे आणि या प्रकारे असं छान असं मौसूद वाटून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपला मसालाही तयार आहे आणि आपण जे डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा तयार आहे. आपण आता आमटी फोडणी घालूया. तर आमटी फोडणी घालण्यासाठी मी जाड तळाचं असं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये तीन ते चार टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. आपल्याला कट कटाची आमटी बनवायची आहे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घ्यायचं. आता तेल तापलं की यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा फुटू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि हिंग घातल्यानंतर लगेचच आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर सात ते आठ एवढी कढीपत्त्याची पानं मी या ठिकाणी धुवून घेतलेली आहेत, ही सुद्धा घालायची. आणि यावर आपण जे वाटण करून ठेवलं होतं तो मसाला घालायचा आहे. तर तीन ते चार टेबलस्पून एवढा मसाला आपण घालायचा आहे. आता मसालासुद्धा आपण तेलामध्ये फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजायचा. तर पहा मसाला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण काळा मसाला घालूया. तर या ठिकाणी दोन चमचे एवढा मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे आणि हा मसाला आपण आता फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. वाटणाबरोबर परतून घेऊया. एक मिनिटभर आपण या वाटणामध्ये काळा मसाला परतून घेतला की यावर आपण डाळीचं पाणी घालणार आहोत. याला येळवणीसुद्धा म्हणतात काही ठिकाणी. तर हे येळवणी आपण याच्यामध्ये घालायचं आहे आणि आता हे मिक्स करून घेऊया.
तर आपल्याला आमटी जेवढी पातळ किंवा जेवढी दाटसर हवी आहे त्याप्रमाणे आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर आमच्याकडे आमटी थोडीशी पातळ लागते, त्यामुळे मी यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच कप एवढं गरम पाणी घातलेलं आहे. आता एकदा हलवून घेऊया आणि आपण याला पाच ते सात मिनटं असंच उकळत ठेवणार आहोत. आता उकळत ठेवताना आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर कट करून घालायची आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालायचं आहे. या पद्धतीनं आता आपण पाच ते सात मिनटं ही आमटी छान उकळून घेऊया. जेवढी आमटी जास्त उकळली जाते, अगदी स्लो गॅसवर उकळून घ्यायची, तर जेवढी जास्त उकळली जाते तेवढंच छान याला कट येतो आणि सुंदर असा रंग आणि चवसुद्धा येते. तर पहा, पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि आमटी छान अशी उकळलेली आहे, याला कटही सुंदर आलेला आहे आणि संपूर्ण घरामध्ये या आमटीच्या फोडणीचा वास पसरलेला आहे. तर आता आपण साधं वरण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण जी डाळ शिजवून घेतली होती, तुरीची डाळ जी शिजवून घेतली होती ती एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता याला घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे डाळ ही एकसारखी अशी मोडून घ्यायची आहे. तर या पद्धतीने डाळ व्यवस्थित मोडून घेतली की आपलं वरणही एकसारखं दाटसर होतं. आता गॅस चालू करूया. आपल्याला वरण हे उकळवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण आता पुढचे इन्ग्रेडियंट्स घालूया. तर पहिल्यांदा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. साध्या वरणामध्ये हिंगाची टेस्ट खूप सुंदर येते. त्याचसोबत आपण पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठही घातलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण साखरसुद्धा घालायची आहे. तर एक चमचा एवढी साखर घातलेली आहे. आणि याप्रमाणे आपलं वरण हे दाटसरच ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. आणि आपण याला आता उकळवत ठेवायचं आहे. पाच ते सात मिनटं आपण उकळवून घेऊया. जेवढं वरण छान उकळलं जातं तेवढंच याची टेस्ट खूप सुंदर येते. तर पहा, आपलं वरण आता तयार आहे. हे दोन तीन मिनटं आपण छान अजून उकळवून घेऊया, म्हणजे याला दाटसरपणा सुंदर येतो. तर वरण आपलं करून झालं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला तळण तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण उडदाचा पापड तळून घ्यायचा आहे, कारण नैवेद्यामध्ये उडदाचा पापड आणि आणि कुरडई ही असतेच, त्यामुळे आपण सुरुवातीलाच पापड तळून घेणार आहोत आणि पापड तळून झाल्यानंतर आपण कुरडईसुद्धा तळून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी पाच ते सात पापड तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी पाच ते सहा अशा कुरडया तळून घेणार आहे. तर या ठिकाणी मी रव्याच्या कुरडया केल्या होत्या, त्याचा व्हिडिओ मी आधीच पोस्ट केलेला आहे आणि त्याच कुरडया मी तळून घेत आहे. झटपट रव्याची कुरडई कशी बनवायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला आय बटनमध्ये शेअर करते, तुम्ही जरूर एकदा पाहून घ्या.
तर या ठिकाणी कुरडया आणि पापड आपल्या तळून झालेला आहे आणि आपल्याला आता भजी बनवायची आहेत. तर भजीसाठी मी या ठिकाणी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे स्लाइस करून याला मीठ लावून ठेवलं होतं. दहा ते पंधरा मिनटं मीठ लावून ठेवलं की याला छान पाणी सुटतं आणि हे पाणी सुटल्यानंतर आपण हा कांदा हाताने चुरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाणी सुटलं की कांदा मऊ पडतो आणि याची भजी खूप सुंदर लागतात चवीला. तर या ठिकाणी आपण आता यामध्ये हिरव्या मिरच्या मिक्स करायच्या आहेत. तर दोन ते तीन बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा एवढी भाजलेले जिरेची पूड घालायची. त्याचसोबत आपल्याला अर्धा चमचा एवढा ओवा घालायचा आहे. तर ओवा हातावरती चुरून यामध्ये घालायचा, म्हणजे याची टेस्ट ही भजीमध्ये छान उतरते. आता यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि आता सर्व साहित्य आपण एकत्र हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर एक बाऊल एवढं बेसन पीठ मी घातलेलं आहे, साधारणपणे शंभर ग्रॅम एवढं बेसन पीठ मी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, कारण हे भजीचं पीठ आहे ते थोडंसं घट्टसर ठेवायचं, कारण थोडा वेळ भिजल्यानंतर ते मऊ पडू शकतं किंवा पातळ पडू शकतं, त्यासाठी हे घट्टसरच भिजवून ठेवायचं. आणि दहा मिनटं हे पीठ आपण भिजत ठेवायचं आहे, त्यानंतरच भजी करायला घ्यायचे. म्हणजेच हे पीठ छान मुरलं जातं आणि मसालेही छान कांद्याला लागले जातात, त्यानंतरच आपण हे भजी तळायला घेणार आहोत. आता पीठ भिजवण्यासाठी अगदी पाव कप एवढंच पाणी मला लागलेलं आहे, कारण कांद्याला छान पाणी सुटलेलं, त्यामुळे त्या या भजीसाठी आपल्याला जास्त पाणी वापरण्याची गरज पडत नाही. आता थोडा वेळ झाकून ठेवूया आणि आपण आता भजी तळायला घेऊया. तर दहा मिनटं झालेली आहेत, पीठ छान भिजलंय. आता आपण भजी करण्यापूर्वी यामध्ये थोडासा सोडा घालूया. तर खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आहे. तर सोडा घातला की आपले भजी छान कुरकुरीत होतात, हलके होतात, त्यासाठी आपण यामध्ये सोडा घातलेला आहे. तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर तुम्ही यामध्ये गरम तेलसुद्धा घालू शकता. आता तेल छान तापवून घ्यायचं आणि त्यानंतरच एक एक करून भजी आपण तेलामध्ये सोडायचं आहे. एका वेळेला पाच ते सहा भजी सोडून घ्यायचे आणि व्यवस्थित आपण एका बाजूने याला तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अगदी कुरकुरीत कांदा भजी आपण बनवत आहोत, त्यामुळे मी बेसन पीठ यामध्ये जास्त वापरलेले नाहीये. कांद्याचे खेकडा भजी ज्याप्रमाणे बनवतात त्याप्रमाणे हे भजी बनवलेले आहेत. आता एका बाजूने एक मिनिटभर तळून झालं की आपण याला उलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे भजी व्यवस्थित उलटपलट करून तळून घ्यायचे आहेत. तर पहा भजीला रंग किती सुंदर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि पुढची बॅचसुद्धा याच पद्धतीनं आपण भज्याची तळून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आपला स्वयंपाक हा ऑलमोस्ट होत आलेला आहे. या सिक्वेन्सनी स्वयंपाक केला तर अगदी तासा सव्वा तासामध्येच आपला पुरणपोळीचा स्वयंपाक आणि आमरससुद्धा तयार होतो. तर या ठिकाणी आपण जी डाळ काढून ठेवली होती ती आता परतून घेणार आहोत आणि त्याचं पुरण बनवणार आहोत. त्यासाठी जाड तळ असलेली कढई मी घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे एवढं तूप घालायचं आणि त्यामध्ये जी शिजलेली डाळ आहे ती पहिल्यांदा घालूया. तर या ठिकाणी डाळीला रंग सुंदर आलेला आहे, कारण आपण डाळ शिजवताना हळद घातली होती आणि थोडंसं मीठही घातलं होतं. तर मीठ घातल्यामुळे पुरण अळणी होत नाही, चवीला छान होतं. याच्यातली एक चमचाभर डाळ मी बाजूला काढून घेतलेली आहे, कारण ही डाळ आपल्याला आता आमटीमध्ये परत सोडून द्यायची आहे. तर या ठिकाणी दोन वाटी एवढी डाळ घेतलेली, त्यासाठी दोन वाटी एवढाच पिवळा गूळ मी यामध्ये घातलेला आहे. गूळ घेतानाच रंगाला सुंदर बघून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या पोळ्या रंगाला सुंदर होतात आणि चवीलाही छान होतात. आता आपण हा संपूर्ण गूळ पहिल्यांदा मीडियम गॅस ठेवून मिक्स करून घ्यायचा. गूळ हा संपूर्ण वितळवून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण मीडियम गॅस ठेवायचा, अगदी हाय गॅस ठेवायचा नाही. मीडियम गॅस ठेवूनच आपण डाळ आणि गूळ एकत्र मिक्स करत राहायचं आहे. तर या प्रकारे परतत राहिलं की गूळ हा पटकन वितळला जातो. तर पहा, एक मिनिटभरात किंवा दोन मिनिटांमध्येच आपला गूळ हा पातळ पडलेला आहे, त्यामुळे डाळही थोडीशी आपली पातळ पडलेली आहे. तर या प्रकारे डाळ आणि गूळ असे एकत्र झालेले आहेत. आता आपल्याला याला आटवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला ओलसरपणा हा संपूर्ण काढून टाकायचा आहे आणि आपल्याला घट्ट असं पुरण बनवायचं आहे. त्यासाठी आपण मीडियम गॅस ठेवून हे सलग परतून घेणार आहोत. साधारणपणे आपल्याला पुरण परतवण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागू शकतात. तर या पद्धतीनं आपण हाय टू मीडियम फ्ले फ्लेम करत करतच पुरण परतवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पहिले तीन मिनटं किंवा चार मिनटं झालेली आहेत आणि त्यानंतर पुरण हे दाटसर होत आलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला पुरण वाटायचं नाही आहे, त्यामुळे आपण चमच्याने या प्रत्येक डाळीला आपण मोडून घेणार आहोत. अशा प्रकारे डाळ मोडत राहिली की हे पुरण एकसारखं व्हायला मदत होते. या ठिकाणी तुम्ही पळीच्या ऐवजी जर मॅशर वापरलात तरीही चालू शकतं. मॅशरने आपण एकसारखं पुरण मॅश करत राहिलं तर ह्या पुरणाला वाटून घेण्याची अजिबातच गरज पडत नाही. या ठिकाणी चमच्याच्या साहाय्यानेच दाबून अशा प्रकारे एकसारखी डाळ करून घेत आहे. तर ही पद्धत खूप सोपी आहे. अशा प्रकारे जर आपण पुरण बनवलं तर पुरण वाटण्याची अजिबातच गरज पडत नाही. पुरण परतत असतानाच आपण याला मॅश करून घ्यायचं आणि एकसारखं असं दाटसर पुरण आपलं तयार व्हायला मदत होते. तर पहा, पुरणाची कन्सिस्टन्सी आता पहिल्यापेक्षाही दाटसर झालेली आहे. पुढचे तीन ते चार मिनटं मी एकसारखं अशा प्रकारे चमच्याने हलवून आणि दाबून घेतल्यामुळे पुरणाची कन्सिस्टन्सी ही घट्ट झालेली आहे. म्हणजे पुरण आपलं छान आता परतून झालेलं आहे आणि या प्रकारे घट्ट गोळा बनत आहे.
आणि पुरण वाटण्याची आता अजिबात गरज नाही. तुम्ही पाहू शकता यामध्ये डा डाळीचा अंश अजिबात दिसत नाही, तर यामध्ये एकसारखं असं पुरण आपल्याला दिसत आहे. आता चमचा उभा केल्यानंतर आपला चमचा हा उभा राहत आहे, म्हणजे एवढ्या कन्सिस्टन्सीला आपलं पुरण आलं पाहिजे की यामध्ये पळी किंवा उलटणं उभं केल्यानंतर हे उभं राहतं, म्हणजे आपलं पुरण आता तयार आहे असं समजायला काहीच हरकत नाही. आता आपण गॅस बंद करायचा आणि यामध्ये वेलची पूड घालायची आहे. एक टेबलस्पून एवढी वेलची पूड यामध्ये घातलेली आहे. त्यासोबत आपल्याला थोडंसं यामध्ये जायफळ खिसून घालायचं आहे. जायफळ नेहमी फ्रेश खिसून घालायचं, म्हणजे याची टेस्ट आणि वास हा पुरणपोळीला छान राहतो. आता आपण परत एकदा वेलची पूड आणि जायफळ या पुरणामध्ये मिक्स करून घेऊया. तर या प्रकारे आपल्याला पुरणपोळीसाठी पुरण आता तयार करून झालेलं आहे. पाहिलं ना तुम्ही, पुरण वाटण्याची अजिबात सुद्धा गरज पडलेली नाही, तरीसुद्धा पुरण छान तयार झालंय. आता आपली जी कणिक मळून ठेवली होती तिला परत एकदा आपण मळून घ्यायचं आहे. त्यावर एक चमचा एवढं तेल घातलेलं आहे. आपण एकदा परत मळून घेऊया. छान अशी मऊसूद मळून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पुरणाचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर कणिक बाजूला ठेवली की आपण पुरणाचे गोळे करून घेऊया. तर या ठिकाणी एकसारख्या आकाराचे आपण पुरणाचे गोळे करून घेणार आहोत. जेवढ्या पोळ्या आपल्याला बनवायच्या आहेत तेवढेच गोळे आपण तयार करून घ्यायचे. म्हणजे पुरणपोळी बनवताना आपला सतत हात पुरणामध्ये जात नाही, आपल्याला एकसारख्या अशा पोळ्या लाटायला मिळतात. तर या ठिकाणी मी नऊ पोळ्या करणार आहे, त्यासाठी नऊ गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण कणकीचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची अशी खोल अशी वाटी तयार करून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला आता पुरणाचा गोळा हा स्टफ करायचा आहे, म्हणजे पुरणाचा बॉल हा व्यवस्थित असा हाताने दाबून बसवून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण मोदकामध्ये सारण भरतो त्याचप्रमाणे आपण या उंड्यामध्ये व्यवस्थित असं पुरण भरून घ्यायचं आहे आणि उरलेली कणिक आपण काढून टाकलेली आहे. आता आपण पिठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा आणि एकसारखी अशी व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटा लाटताना आपण हलक्या हातानेच लाटायची आहे, म्हणजे पोळी फाटत नाही आणि ती एकसारख्या जाडीवर लाटायची आहे. त्यासाठी आपण पोळपाटावरती थोडं थोडं करून पोळीला पीठ लावून घ्यायचं आणि सर्व बाजूनी व्यवस्थित लाटण्याने पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना शक्यतो दोन वेळा उलटपलट करून लाटली तर बस होते. आता पोळी आपली तयार आहे. आपण तव्याला पहिल्यांदाच तेल लावून ठेवलेलं होतं, त्यावर आपण आता पोळी घालायची आहे आणि एका बाजूने आपल्याला अर्धा मिनिटं पोळी भाजून घ्यायची आहे. म्हणजेच पोळीवरती थोडेसे फोड दिसायला लागले की आपण ही पोळी उलटवणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा मिनिट झालेला आहे आणि पोळीला पहा छान असे वरच्या बाजूनी फोड आलेले दिसत आहेत. आता हलक्या हाताने आपण याला उलटवून घेऊया.
पोळी उलटवली की यावरती आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावलं तरीही चालेल. तर या ठिकाणी मी तेलाचाच उपयोग करत आहे. आता वरून तेल लावलं की परत एकदा उलटवायची आणि दुसऱ्या बाजूनेही याला तेल लावून घ्यायचं आहे. आता ज्या ठिकाणाहून वाफ जात आहे त्या ठिकाणी आपण प्रेस केलं तर पोळी छान फुगते. तर पहा पोळीला रंग किती सुंदर आलेला आहे. अगदी तांबूस अशा रंगावरती आपली पोळी भाजून झालेली आहे. तर पोळी भाजताना सर्व बाजूनी व्यवस्थित फिरवून भाजायची, म्हणजे सर्व बाजूनी याला व्यवस्थित असे तांबूस असे स्ट्राईप पडतात आणि पोळी खूप सुंदर दिसते. आपण पोळी गुळामध्ये बनवत आहोत त्यामुळे याला तांबूस असे स्ट्राईप येतात. तर या ठिकाणी मी जेवढी कणिक घेतलेली आहे तेवढंच आपल्याला या ठिकाणी पुरणही घ्यायचं आहे. आणि पुरण आपण या गोळ्यामध्ये स्टफ करताना पहिल्यांदा गोळ्याची वाटी करून घ्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये पुरण स्टफ करायचं आहे. जर पुरणाची कन्सिस्टन्सी जास्त ओलसर झाली असेल तर तुम्ही परत एकदा कढईमध्ये घालून हे पुरण परतून घेतलं तरीही चालू शकतं, किंवा जर तुमचे तुमचं पुरण जर जास्त घट्टसर झालेलं असेल तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून याला मऊसूदसुद्धा करू शकता. म्हणजे पुरण जर थोडंसं जरी बिघडलं तरी घाबरण्याची काहीच गरज नाही, तुम्ही दोन्ही प्रकारे पुरण ॲडजस्ट करू शकता. तर या ठिकाणी आपली पुरणाची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, त्यामुळे पोळी अजिबातसुद्धा फुटत नाहीये आणि एकसारखी अशी आपल्याला ती लाटायला येत आहे. तर या ठिकाणी दुसरी पोळीसुद्धा माझी बनवून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. तर एकदा तवा तेलकट झाला तर पोळी अजिबातच तव्याला चिकटत नाही. आता आपण पोळी घातलेली आहे, एक मिनिटभर आपण थांबूया किंवा अर्धा मिनिट आपण थांबूया. आता अर्धा मिनिटानंतर आपण सर्व बाजूनी पोळी सोडवून घ्यायची आणि अगदी अलगद असं हाताने आपण याला उलटवायचं आहे. आता परत एकदा आपण सर्व बाजूनी तेल सोडून घेऊया. पोळी किती छान फुगलेली आहे तुम्ही पाहू शकताय. आता उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण तेल लावून पोळी छान भाजून घ्यायची आहे. या प्रकारे अगदी मौसूद अशा पोळ्या आपल्या तयार होत आहेत. या पद्धतीने जर पोळ्या बनवल्या तर पोळीचा जो कव्हर आहे तो अतिशय नाजूक होतो आणि पोळी चवीला सुद्धा खूप सुंदर होते. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही संपूर्ण साहित्य घेतलं तर चार लोकांसाठी पुरतील एवढ्या पुरणपोळ्या आणि आमरस व्यवस्थित तयार होतो आणि झटपट आपला एका तासामध्ये स्वयंपाकसुद्धा पूर्ण होतो. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पोळ्या अशा टम्म फुगत आहेत आणि रंग किती सुंदर आलेला आहे.
सर्व बाजूनी अशा देखण्या पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता संपूर्ण पोळ्या मी याच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण आता नैवेद्याचं ताट सर्व करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा नैवेद्याच्या ताटामध्ये लिंबू आणि मीठ वाढलेलं आहे. त्यानंतर आपण भाताची मूठ पाडून घ्यायची आणि यावर आपलं वरण घालायचं आहे. वरण घातलं की यावर आपल्याला चमचाभर तूप घालायचं आहे. आता यानंतर आपण आमटीची वाटी ठेवून घेऊया आणि त्याचसोबत आता आमरसाची सुद्धा वाटी यामध्ये ठेवलेली आहे. आता आपण भजी तळून घेतले होते ते चार भजी याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पोळी सर्व करणार आहोत. तर दोन पोळ्या आपण नैवेद्यामध्ये घालण्याची नेहमी पद्धत आहे, त्यामुळे दोन पोळ्या घडी घालून आपण या ताटामध्ये ठेवायच्या आहेत आणि यावर भरपूर असं तूप घालायचं. आमरसामध्ये आणि पुरणाच्या पोळीवरती तूप भरपूर प्रमाणात घालायचं, कारण तूप आणि पोळी चवीला खूप सुंदर लागते. आता आपण पापड आणि कुरडई ठेवून घेऊया आणि त्याचसोबत आता आपण या ठिकाणी बटाट्याची भाजीसुद्धा ठेवणार आहोत. तर बटाट्याची भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी यापूर्वी बऱ्याच वेळा पोस्ट केलेला आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी दाखवलं नाही आहे. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला आय बटनमध्ये शेअर करते, तुम्ही चेक करू शकता. आता यामध्ये थोडंसं आपण सॅलड ठेवून घेऊया आणि या प्रकारे आपली नैवेद्याची थाळी आता तयार आहे. तर अक्षय तृतीयेसाठी या प्रकारे मी संपूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे, तोही आमरस आणि पुरणपोळ्यांचा. तर अक्षय तृतीयेला आमरसाचा मान तर असतोच, पण त्यासोबत पूर्णावरणाचा स्वयंपाकही केला जातो. तर या पद्धतीने मी बनवलेला आहे आमरस आणि पुरणपोळीची पूर्ण अशी थाळी. तुम्ही सुद्धा यावेळी अक्षय तृतीयेला याच पद्धतीने स्वयंपाक करून पहा. कमीत कमी वेळेमध्ये तुमचा छान असा सुंदर चवीचा स्वयंपाक तयार होईल आणि सर्वजण तुमची तारीफ नक्कीच करतील. कसा वाटला तुम्हाला हा आमरस आणि पुरणपोळीचा स्वयंपाक हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि त्याचसोबत तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया अशीच सुंदर अशी रेसिपी घेऊन किंवा सुंदर अशी थाळी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.